जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, नुकतीच मुंबई पोलीस भरतीचं रिझल्ट लागलेला आहे आणि रिझल्ट लागल्यानंतर पोलीस भरती देणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी सुद्धा आलेली आहे. आपण बघू शकतो, राज्य राखीव पोलीस दलामध्ये एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे आणि या परिपत्रकानुसार रिक्त जागांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे. तुम्हाला आम्ही पहिल्यापासून बोलतो आहे की जरी दोन हजार चोवीसची भरती प्रक्रिया आता दोन हजार पंचवीस मध्ये कंप्लीट झाली असेल तरी सुद्धा नवीन पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा तुम्हाला याच वर्षी पाहायला मिळणार आहे. बघा, ही संपूर्ण जी काही आजची न्यूज आलेली आहे त्या अनुषंगाने जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, किती पदांसाठी होऊ शकते याबद्दल डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, आताच नुकतीच मुंबईचा निकाल लागला आणि मुंबईचा निकाल लागल्याबरोबर हजारो विद्यार्थी हे स्पर्धेतून बाहेर पडले आणि जे स्पर्धेत होते, ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांचं झालं, परंतु एक एक मार्काने, दोन दोन मार्काने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त मार्काने अनेक विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत. आता सपोज ज्या विद्यार्थ्यांनी एकशे दहा प्लस टोटल लावली होती ते विद्यार्थी आता येणाऱ्या भरतीमध्ये जर त्यांनी व्यवस्थित प्रॅक्टिस, अभ्यास आणि जे काही आपल्या चुका झाल्या त्या चुका जर दुरुस्त केल्या तर नक्कीच येणारे पोलीस ते असतील. बघा, तुमच्याकडून जेव्हा जेव्हा एक संधी जाते ना तेव्हाच तुमच्यासाठी दुसरी संधी सुद्धा उपलब्ध होते. लक्षात घ्या, जेव्हा असं वाटतं की सर्वच दरवाजे बंद झालेत त्यावेळेस कुठं ना कुठं एखादा दरवाजा आपल्यासाठी उघडतो आणि तीच संधी तुम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. बघा, पहिलेच एक काळ होता, दोन हजार अकरा ते दोन हजार वीस पर्यंतचा एक काळ होता, पोलीस भरतीला गॅप मिळत होता, म्हणजे दोन दोन वर्ष लागत होते एक पोलीस भरती येण्यासाठी. आणि एक आताचा काळ आहे, लगातार पोलीस भरती आपल्याला पाहायला मिळते. याच्या अगोदर जर बघितलं आपण, अठरा हजार पदांची पोलीस भरती झाली, दुसऱ्या वर्षी लगेच सतरा हजार पदांची भरती प्रक्रिया पार पडली आणि आता तिसऱ्या वेळेस दहा हजार पेक्षा जास्त पदे यांची सुद्धा भरती प्रक्रिया काय करणार आहे, पार पडणार आहे. कंटिन्यू तीन मोठ्या भरत्या यावर्षी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मागची तर झालीच, यावर्षी सुद्धा. आता हे परिपत्रक जे निघालं ते राज्य राखीव पोलीस दलाचं परिपत्रक निघालेलं आहे आणि त्यांनी सरळ सरळ इथं बघू शकतो विषय काय मांडला होता, पोलीस भरती दोन हजार पंचवीस बाबत. यानुसार त्यांनी आपल्याला याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की सर्वांना कळवण्यात येते की माहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर, म्हणजे ही जी भरती प्रक्रिया आहे ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये नवीन पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करायची आहे किंवा एस आर पी एफ मध्ये पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपायांच्या रिक्त पदांकरिता भरती प्रस्तावित आहे, म्हणजे जे रिक्त जागा आहेत त्यांच्या भरती प्रस्तावित आहेत आणि दोन हजार पंचवीस पर्यंत, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत यानुसार एकंदरीत तुमच्या ठिकाणी रिक्त जागा किती आहेत, किती जागा रिक्त आहेत यांचा अहवाल मागवण्याचं काम सध्या चालू आहे. आताच दोन दिवसापूर्वी सुद्धा एक मीटिंग झालेली आहे आणि या मीटिंगमध्ये सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे की आगामी पोलीस भरती ही लोकसंख्येनुसार जागा भरण्यात येतील. आता सरासरी लोकसंख्येनुसार जागा आत्ताच्या कंडिशनमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन हजार लोकांमागे एक पोलीस आहे. आताच्या कंडिशनमध्ये ऍक्च्युली रेशिओ कसा आहे, दोनशे प्लस म्हणजे जास्तीत जास्त दोनशे ते तीनशे दरम्यान लोकांमागे एक पोलीस असायला हवा. आणि पोलीसचा रेशिओ काय आहे, दोन हजारचा रेशिओ आहे. म्हणजे रेशिओ नुसार जरी बघितलं तरी सुद्धा इथं पोलीस बल काय पडतंय, कमी पडतंय. आणि आगामी कुंभमेळा आता नाशिकमध्ये आयोजित आहे, जसं आता उत्तर प्रदेशमध्ये चालू आहे, प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा भरतो आहे, त्याच पद्धतीने आपल्या नाशिकमध्ये सुद्धा कुंभमेळा भरत असतो आणि ते सुद्धा आता प्रस्तावित आहे. आणि त्या सुद्धा सुद्धा त्या त्यासाठी सुद्धा आपल्याला पोलीस फोर्सची आवश्यकता आहे. म्हणजेच यावर्षी काही करून त्यांना भरती प्रक्रिया पार पाडायची आहे. आता जे ऑलरेडी भरती झालेले मुलं आहेत त्यांची ट्रेनिंग त्यांची ट्रेनिंग जून ते जुलैमध्ये जून ते जुलैमध्ये संपत आहे आणि त्यांची ट्रेनिंग संपल्याबरोबर नवीन पोलीस भरतीची सुद्धा जे काही ट्रेनिंग सेंटर आहे ते पूर्णपणे खाली होतात. आणि त्याच्यानंतर हे जे मुंबईला सिलेक्शन झालेले मुलं आहेत हे साधारणतः दोन अडीच हजार मुलं आहेत, जास्त नाही आहेत, जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत आहे. आणि ट्रेनिंग सेंटरची कॅपॅसिटी जवळपास बारा ते तेरा हजार विद्यार्थ्यांचं एका वर्षामध्ये सहा महिने नऊ महिन्याची ट्रेनिंग ती देऊ शकता. म्हणजे ट्रेनिंग सेंटर सुद्धा उपलब्ध होत आहेत, सर्व काही गोष्टी जुळून येत आहेत आणि म्हणूनच आता नवीन पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे. जर तुम्हाला येणाऱ्या पोलीसमध्ये भरती व्हायचं असेल, जेव्हा पोलीस भरती निघेल, आता निघणार आहे हे तर आपल्याला कळून गेलं की ऑक्टो ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये जाहिरात येईलच किंवा त्याच्या अगोदर सुद्धा जाहिरात येईल. नियोजन तर असा पण चालू आहे की पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात काढायचं आणि पावसाळा जाहिरात काढून झाल्यानंतर पावसाळा संपायच्या अगोदर मुलांचे ग्राउंड जी प्रक्रिया आहे ही कंप्लीट करून घ्यायची, अशी सुद्धा मीटिंगमध्ये चर्चा चालू आहे. म्हणजेच काही होऊ शकतं. तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी पोलीस भरती होणार नाही, ग्राउंड पावसाळ्यात होणार नाही होणार नाही. जर राजकारणी लोकांनी ठरवलं तर या देशामध्ये काहीही शक्य आहे. आणि भर पावसात मुलांनी मागच्या वर्षी ग्राउंड दिलेले आहेत आणि ज्यांनी खरोखर मेहनत केली होती ते आता पोलीस सुद्धा आहेत. ही आपल्या डोळ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. म्हणून जाहिरातीचा काही भरोसा नाहीये. या वर्षी तर शंभर टक्के पोलीस भरती होणार आहेत, यात काही विशेष नाही. बाकी तुमच्यावरती सर्व खेळ आहे. तुम्हाला जर येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर तुम्हाला आत्तापासूनच करावं लागेल, नाहीतर भरती निघेल तेव्हा बघू, भरती निघेल तेव्हा बघू असे बघणारे भरपूर मुलं आहेत.
भरती निघतात तेव्हाच ते बघतात, भरती निघून गेली का तरच परत विषय क्लोज करतात, परत दुसऱ्या दुसऱ्या वर्षी भरती निघाली का परत ते बघतात, परत भरती निघून जाते, परत ते क्लोज होतात. असे करून करून आणि मग म्हणतात आम्हाला दहा वर्ष लागले, पोलीस भरती देतोय पण आम्ही काय सिलेक्ट होत नाही. कसं होणार भाऊ? जी गोष्ट करतोय ती एकदाच कर, फुल अँड फायनल, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सोडू नको. पोलीसमध्ये भरती होण्यासाठी सहा महिने एक वर्ष खूप झालं. जर मनाने ठरवलं तर सहा महिने एका वर्षात सुद्धा तुम्ही पोलीस होऊ शकतात. तुमच्या माहितीसाठी या पोलीस भरतीमध्ये असे पण विद्यार्थी आहेत ज्यांना नुकतीच अठरा वर्ष कंप्लीट झाली आणि त्या पहिल्या प्रयत्नामध्ये एक एक ठिकाणी नाही तर तीन तीन ठिकाणी सिलेक्ट झालेले विद्यार्थी आपल्याला दिसतील पहिल्याच प्रयत्नामध्ये. मग ते विद्यार्थी जर सिलेक्ट होऊ शकतात मग तुम्ही का नाही होऊ शकत? तर होऊ शकतो, फक्त तुम्ही अगोदर केलं पाहिजे. ज्या छोट्या मोठ्या चुका होतात त्या दुरुस्त केल्या पाहिजे, अभ्यासाचं परफेक्ट प्लॅनिंग केलं पाहिजे, ग्राउंडचं परफेक्ट प्लॅनिंग केलं पाहिजे आणि मग मैदानामध्ये उतरलं पाहिजे. बाकी तुमची इच्छा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.